एका पासष्ट वर्षीय व्यक्तीनं त्याच्याच सुनेबरोबर संबंध ठेवले होते आणि त्यामुळं त्याचं निधन झालं होतं, त्याचा मृत्यू झालेला होता. पण मात्र पोलिसांनी जेव्हा चौकशी केली होती तेव्हा खऱ्या आरोपीचा चेहरा समोर आला होता आणि नेमकं प्रकरण काय आहे हे संपूर्ण उघड झालेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील खरगोन जिल्ह्यातील बलकवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली. याच परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे पस्तीस वर्षीय आणि तिचं नाव आहे सुरलीबाई. सुरलीबाई नावाची महिला या परिसरामध्ये, या गावामध्ये राहत होती. पण मात्र तिच्या नवऱ्याचं निधन हे पाच वर्षांपूर्वी झालेलं होतं आणि ती या ठिकाणी राहत होती, तिचा उदरनिर्वाह करत होती. पण मात्र ती ज्या ठिकाणी राहत होती त्या ठिकाणी तिचा सासरासुद्धा होता आणि त्याचं वय हे पासष्ट वर्ष होतं आणि त्याचं नाव होतं नरसिंग नरगावे. नरसिंग नरगावे हा त्या ठिकाणी राहायचा आणि तो त्याच्या सुनेला विरोध करायचा. विरोध करायचा म्हणजे त्याची जी सून आहे ती सून गावातीलच एका व्यक्तीच्या प्रेमात पडलेली होती आणि त्याचं नाव होतं रतन. आता त्याची सून एका रतन नावाच्या व्यक्तीच्या प्रेमात पडली आहे, त्याच्यासोबत गावभर फिरतीये आणि त्याच्यासोबत सगळं काही करतीये अशी माहिती जेव्हा त्या पासष्ट वर्षीय सासऱ्याला मिळाली तेव्हा मात्र त्याला गावामध्ये बदनामी होतीये म्हणून लाज वाटू लागली आणि त्यानं त्या सुनेची समजूत काढायचं ठरवलं. सुनेला अनेक वेळा समजून सांगितलं, पण मात्र ती सुनबाई, ती सुरलीबाई ही काही ऐकतच नव्हती. ती त्या रतन नावाच्या व्यक्तीबरोबरच संबंध ठेवायची, सगळं काही करायची. याला कारण असं होतं की त्या सुरलीबाईचा जो मुलगा आहे त्या मुलाला जो काही खर्च होतो शिक्षका शिक्षणावर, काही आणण्यावर नेण्यावर, तो खर्च तिचा प्रियकर रतन करत होता आणि त्या मुलाला खर्चायला पैसे द्यायचा, त्याला व्यवस्थित खाऊ पिऊ घालायचा. म्हणून त्या सुरलीबाईला त्या रतनचा स्वभाव मोठ्या प्रमाणात आवडलेला होता. आता या परिवारासह घरासह याची चर्चा संपूर्ण गावामध्ये पसरलेली होती. अनेकांनी त्या सुरलीबाईला आणि त्या रतनला समजून सांगितलेलं होतं, पण मात्र त्या दोघांचं म्हणणं कोणालाही पटलं नाही, त्यांनासुद्धा कोणाचं म्हणणं पटलं नाही आणि म्हणून या दोघांनी अशाच पद्धतीनं सगळं काही सुरू ठेवलं. पण मात्र एक दिवस अचानक तो जो सासरा आहे त्याचं डोकं सरकलं आणि त्याच्या त्यानं त्या सुनबाईला जोरदार विरोध केला. त्यानं सांगितलं, तुला या ठिकाणी राहायचं तर राह, नीट राह, नाहीतर मग इथून निघून जा, तुला या घरामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही. तो असं म्हणताच त्या सुरलीबाईला राग आला आणि मग त्याने त्या सासऱ्याचा काटा काढायचं ठरवलं. त्यामध्ये तिनं त्याचा जो लहान मुलगा आहे त्याला सोबत घेतलं, तिचा जो प्रियकर रतन आहे त्याला सोबत घेतलं आणि या तिघा जणांनी मिळून तो जो सासरा आहे त्याला एका रूममध्ये बोलवलं आणि त्याचा गळा आवळून ठार केलं आणि मृतदेह गावाच्या बाहेर नेऊन फेकून दिला. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर म्हातारा अचानक कुठं गायब झालं म्हणून त्यांनीच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पण मात्र जेव्हा पोलिसांनी चौकशी सुरू केली त्या चौकशीअंती गावकऱ्यांनी अनेक माहिती अशी पोलिसांना दिलेली होती की हा संपूर्ण संशय त्यांच्या सुनेवर सुरलीबाईवरच आहे. पण मात्र जेव्हा पोलिसांनी त्या सुरलीबाईची चौकशी केली तेव्हा त्या सुरलीबाईनं उलट तिच्या सासऱ्यावरच आरोप केला आणि तिनं सांगितलं की सासराच हिच्यासोबत जबरदस्ती करायचा, हिच्यासोबत संबंध ठेवायचा प्रयत्न करायचा, म्हणून तिनं त्याच्यासोबत तशा पद्धतीचं कृत्य केलं, त्याला ठार केलं. पण मात्र पोलिसांनी जेव्हा पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तिनं सांगितलं की रतनच्या आणि या सुरलीबाईच्या प्रेमाला विरोध तिचा सासरा करत होता, म्हणून आडसळ ठरणारा काटा या दोघांनी मिळून आणि त्या सुरलीबाईच्या लहान मुलांनी मिळून तिघा जणांनी काढलेला होता. आता या तिघांनाही न्यायालयामध्ये हजर केलं असताना न्यायालयानं हे जे दोन आरोपी आहेत यांना तुरुंगात टाकलंय, तर तो जो लहान मुलगा आहे सुरलीबाईचा त्याला बाल सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलेला आहे. आता या ठिकाणचे जे पोलीस आहेत, बलकवडा पोलीस स्टेशनचे पी आय रामेश्वर ठाकूर यांनी सांगितलंय की यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, यांच्यावर कडा कडातली कडक कारवाई केली जाणार आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय आणि त्यामध्ये अनेकांच्या हत्या यासुद्धा होताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.